Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट, साधी, सोपी, कमी मसाले घालून केलेली कच्च्या टोमॅटोची भाजी कशी करावी ते पाहणार आहोत. तर भाजी करण्यासाठी इथे मी हे फ्रेश दहा रुपयाचा वाटा याप्रमाणे हिरवे टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यांना आपण कट करून घेऊ. आपल्याला वरचा हा जो भाग आहे हा काढून घ्यायचा आहे आणि मगच टोमॅटो कट करायचे. तर आज आपण ही भाजी लसूण कांदा विरहित करणार आहोत. त्यामुळे ज्या दिवशी आपला उपवास असतो, तुम्ही लसूण कांदा खात नसणार, त्यावेळेस ही भाजी तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आणि टिफिनसाठी किंवा तुम्ही केव्हाही केली ना तरी चालेल. फारसे मसाले मी काही या भाजीमध्ये वापरलेले नाही आहे, तरीही गोड, आंबट, तिखट चवीची ही भाजी तोंडाला चव नक्की तुमची पालट करेल. तर आज आपण ही भाजी माझ्या घरी मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. कमी वेळेत ही रसरशीत भाजी बनून तयार होते. तर भाजी कट करून झाली आहे आणि इथे भाजीसाठी मी लागणारं साहित्य अशा प्रकारे ताटात लावून घेतलं आहे, म्हणजे आपला वेळ वाचतो. चला पटकन भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया साधारण एक चमचा तेल. तेल तापलं आहे, त्यात घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालूया जिरे. गॅस मी बंद केलेला आहे, नाही तर आपण यात मसाले घातले ना की आपले मसाले करपण्याची शक्यता असते. थोडासा यामध्ये घातलेला आहे हिंग आणि आपण जे मसाले काढून ठेवलेले आहे ते आपल्याला एक एक करून घालायचे. सगळ्यात आधी आपण घालूया हळद. तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. या भाजीला तिखट अगदी कमी लागतो आणि खरं सांगू का, खरी चव येते ती हा जो मी काळा मसाला घातला आहे ना, यामुळे ह्या भाजीला अफलातून चव येते. आता आपण जे टोमॅटो कट करून ठेवलेले होते ते यामध्ये घालूया. काळा मसाला नसेल तर ठेवणीतला मसाला घातला तरी चालेल. आणि व्यवस्थित मसाल्यांसोबत एक मिनिट आपण परतून घेऊ. खरं सांगू का, या भाजीमध्ये लसूण कांदा जरी नसला, नुसती तुम्ही जशीच फोडणी घातली, अगदी शेजारचे तुम्हाला येऊन विचारते, अहो आज काय स्पेशल पदार्थ बनवला आहे का? असा भाजीचा घमघमाट पसरतो घरात. गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि यात आपल्याला घालायचा आहे गूळ. आज गूळ काही मी किसून ठेवलेला नव्हता चिरून, त्यामुळे आता वेळेवरच या भाजीमध्ये मी सुरीने कट करत आहे, म्हणजे लवकर भाजीमध्ये विरघळेल. खूप पटकन ही भाजी बनून तयार होते. चवीला तर अप्रतिम लागते. गूळ आपण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. गूळ मात्र घालायला विसरू नका, कारण की खरी चव ह्या भाजीला ह्या गरम मसाल्यामुळे आणि गुळामुळेच येते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ मात्र थोडंसं कमीच घालावे, कारण की ह्या भाजीची जी चव असते ना, गोड, आंबट, तिखट, ती खूप छान लागते. आता यात आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आहे आणि यावरती आपण अशा प्रकारे किंचित अर्धवट झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. एक सहा ते सात मिनटं भाजी आपण शिजू देऊ. त्यानंतर गरज पडल्यास यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मधून मधून आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. प्रत्येक दोन मिनिटानंतर चाळ द्यावा, नाही तर भाजी खाली लागून करपू शकते. भाजी बऱ्यापैकी होत आलेली आहे. आता यात घालूया भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर त्यानंतर आपल्याला ही भाजी एखाद दीड मिनटं शिजवून घ्यायची आहे.
गरज पडल्यास थोडंसं पाणी घालावे म्हणजे भाजी मस्त रसरशीत होईल. गॅस बंद करूया. तर इथे आपली मस्त रसरशीत हिरव्या टमाट्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फोटो नाही काढला गेला, आज खूप घाई होती. रेसिपी आवडली असणार तर लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा
आणि मस्त रहा. धन्यवाद.